शॉपिंग या पटापट, चल अजून दाखवतो या पूजन आलेला आता गाड्यांच्या पूजा करायला आमच्या. चला ए
काय?
असा हे पण खतरा आवाज आहे. फेक फेक घे घे पटापट घे. घेतलेली ना फुला तुम्ही मार्केटमध्ये? फुल मार्केट रातचे 12 वाजता चालू आहे का? 12:30. चला फुल शॉपिंग चालू आहे, मार्केटला आलेलं आहे.
हो, झोप आलेली आहे.
झोप आले तरी पण घेता पोरा. येण्या बिण्या घ्या इकडे.
हे बघ,
हे घ्या येणे. हे येणी घे, येणी घे, येणी पडली येणी 10ला 20 येणी.
हे देखो पैसा मार 10ला 20.
ही शॉपिंग या बडाबड. चल अजून दाखवतो या पूजन स्पेशल. एवढ्या रातचे वाजलेले 12 आणि बघू शकता तुम्ही किती मेहनत आहे यांची म्हणजे. हो ना, बघ ना, यांना असं यांना करे यांना दिपावली बिपावली नाही. हा असं थोडं असतं, मेहनत आहे. आता आपल्याला घाम फुटले बिचारी. बघ तिकडे त्यांना दाखव झोपल्या बघ मार्केट ना रे. चला असू द्या, जवरी माग देतील तवरी जा, कमी बिमी करू नका पैसे.
चला,
नाही रे, मेहनत आहे.
कारण मेहनत आहे जास्त.
आवरा रातचे येऊन ते इथं जागतान बिगतान खाऊ.
हा, तुम्हाला झोपायला फॅन पाहिजे, एसी पाहिजे.
हा इथं फॅन पाहिजे, एसी पाहिजे, काहीच नाही, तशीच झोपले. चल आलेला आता गाड्यांच्या पूजा करायला आमच्या. चला ए काय दोन बोटा करता.
हे मौसम 10 मिनिटांत चेंज झाली, पण बाबा कसली आवाज उठली. या बघ, ढगा बघ ती.
स्पीडला मला बटन.
नशीब बाबा.
तिच्या दोरी मारते गे.
नाही.
नाही ना.
लक्ष्मीपूजनाची तयारी चालू झालेली आहे. नाही, बरोबर ना? ओके. बाई, तू करशील काय पूजा? हा, इचू गोंड बनवीत लावलेला आहे.
आहे. उडदाचं टोलं ते.
आता उडीद.
उडीद, मूग काहीतरी भेटत.
काहीतरी उडीद द्या का?
लिपस्टिक लावले गाईज, गाईज, लिपस्टिक लावली, लिपस्टिक लावली.
मम्मीच न्यू काहीतरी दाखव तात्यांचू काय बन.
नीट नेलं ना.
डुगू काय करायचे ते?
तुम्हाला माती खोदायची असेल तर समीक्षाला कॉन्टॅक्ट करा.
<laughs>
जेसीबी.
तर हाय फॅमिली, मी कुणाल झाली आपल्या आजच्या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही आताचा व्हिडिओ बघला असेल, गाडीची पूजा आणि रात्री आम्ही गेलतो फुल मार्केटला. आता आपला आहे हा आजचा लक्ष्मीपूजन. आपल्या सर्व यूट्यूब फॅमिली लक्ष्मीपूजनाच्या आणि दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, आता फायनली ब्लॉगचा इंट्रो दिलेला आहे आणि आता पूजा बिजा तयारी बियारी सगळी आमची झालेली आहे. बलिराजा चालवायचा इच्छुक होऊन तो काय काढायचा आहे. तर चला, आता दाखवतो पुढे कसा काय ब्लॉग. तुम्ही कंटिन्यू करा आणि चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
चला, तयारी झालेली आहे सगळी, बघली असेल तुम्ही. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आता बलिराजा चालूया. पहिले बलिराजा चालू लागेल, नंतर आरती घेऊया. आमचा जरा एक पेशंट झालेला आहे, चाकू, त्यांना चाकूचे वार झालेले आहेत. हा डुक्कू, काय झालं? पावरा. तर चला आता बलिराजा कोण चालू? चला, बलिराजा चालवायची तयारी चालू झालेली आहे. तर आमचं चालून झालेलं आहे बलिराजा. आता नाना तुमचा गरम खूप होतोय.
ऐ, ऐ, थांब. थांब ना, तू आरती आहे ना.
बळीराजा चालून झालेला आहे. आता करून घेऊया आपल्या गाड्यांच्या पूजा. हार गाड्या आपल्या सगळ्या इकडं. चला करून घेऊया पूजा आणि फटाकड्या सुद्धा वाजू चला आता.
पप्पानी गाडीला हार पण नाही घातला.
गाड्यांच्या पूजा चालू आहेत. तो बघ रे, हार गपचूप लपला होता काय असं. चल, एक ती तिकडे लागली तिची.
नाही, मग काल बघ, मी बघत आला होता. काली दिसत होती.
हा, कर आरती, आरती कर ना. आरती करायची इच्छा होती पण कर कर बाबा, कर.
आरती कुंकू टाक.
अजून पाच सहा लापट तो कारण.
जोक झाले.
अरे हे नारळ, नारळा तुकडा ठेव तिथे. आरती घेऊया आता. पूजा पण झाली गाड्यांची, आता आरतीची तयारी इकडं. टाळ बिल सगळं. चला जेसीबी पांघरा प्रॉपर दाखवतो. हा. हे बघ कौरवार संबोक्सा. कंठी जळके माल कापलाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मान.
दिला पाहिजे, काही बसून नाही दिला पाहिजे. मासी विशेषतः
तर मी
माते.
पाणी आलं का?
आता ढमोसांची पूजा आरती.
बाबा बाबा, नंतर पाय पडते ना आरती.
मोरया. सुख करता दुखता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माल मुक्ता फळाची, जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन.
तर ते जैन
आशीर्वाद द्याला. चला आरत्या पण झाली आता दोन्ही इकडचा. आता आपण घेऊया इचू कोण काढायला. चला वरती नाही यायचं.
भरली गेम मागवली.
अरे कसली वाजवते दीपिना काय यार,
जे ना मग.
वाजव ना तू.
दे रे, दे. तू दुसरी आहे ना.
बंद कर, थांब जरा, बंद कर. गो निघो, इचू निघो, गो निघो, पाटी पाटीतल्या इचू निघो, इचू निघो, गो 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 निघो. चल. इचू निघो, निघो, इचू निघो, गो निघो, इचू निघो, गो निघो, पाटी पाटीच्या इचू निघो, पाटी पाटीच्या गो निघो, गो निघो, इचू दादा.
निव्वळ ढूस गाडी, ढूस ढूस. इचू गोंड काढलेला आहे. गरम झाला आता. इचू गोंड पेटवाला. आता पाण्याने वाट लावत घेतली बोला, पाणी परायला लागला आता.
100 रुपये नाही पटांगड्यांचा बॉक्स.
बाई नाही, is danger. हे
हे बघ कुठे टाकते वरती.
200 रुपये.
350.
चला इचू गोंड पेटवायला. हे पाणी आला, पाणी आला दीपिना. पटांगरे पटांगरे काय?
बाबा बारीक की
पेंडा चल.
बॅटरी मग फक्त.
तो एक सर. आपला करून घे चल. इचू गोंड पेटवलेला आहे. फटांगऱ्या टाका रे फटांगऱ्या. अभि हे फाले की बाडी टाक टेक टेक. काय बाकी राहिले? हा.
तू गेला पुढच्या वर्षाला.
हा पाल टाक पाल. पेटो पेटो दीपिना दे.
हे पेटलं, मेन पेटले. हा, पेटलं. मग हे तिच्या लोल्यावर ढाकान ठेव या.
हा. ओके गाईस, तर
हे चुकली बा.
झालेला आपला इचू गोंड पण पेटलेला आहे. फटांगऱ्या पण थोड्या वाजवलेल्या आहेत. चला ओ चला आता बामांचा आवाज दाखवता का? यो बघ रे बाबा.
ये पेट एक. दीपिना तिकडे फेक, तिकडे दीपिना, दीपिना तिकडे फेक, तिकडे फेक ना सर रस्त्यावर तो तर तिकडे फेकते, तिकडे रस्त्यावर फेक ना, अजून आवाज येईल मग. हा फेक फेक. असा हे पण खतरा आवाज आहे. फेक फेक, घे घे पटावर घे, मग वाजू दे ना, वाजू वाजू दे पिना वाजू.
एकाच घंट्यात वाजवायला पोर उचल का नाही.
आलेलं the foot town लक्ष जाताना तर ब्लॉक चालू आपला. आणि झालं देव लक्ष्मीपूजन ना हा तू खायला व्हेज घरी थोडासा जेवलो होतो. कल्याणमध्ये आलो फटांगऱ्या वाजवायला, पण पाणी पडतं म्हणे वाजवलं काही नाही. मग हे फटांगऱ्या वाजवून ते बघायला आलतो. तर खाऊन झालेला आता आता ब्लॉक चालू केला. आता घरी गेम गावली होती. आम्हाला वाटलं कुठे गेला ते काला काला होता बरं, काहीतरी कॉक्रोच बिक्रोच आहे का? तर नाही, त्यालाच काहीतरी प्रकार होता.
हॉटेलला लुटला असता नाही.
हॉटेलला बरबाद केला असता आम्ही.
शेटला
शेटला म्हणलो बाबा पहिले.
घ्या घ्या.